नुकतीच महाराष्ट्र विधानसभेची निवडणूक पार पडली. निवडणुकीत उमेदवारी मिळवण्यासाठी सर्वच आजी माजी पदाधिकाऱ्यांनी जीवाचं रान केलं. त्यातले काही निवडून आले तर काही पराभूत झाले. आता जे उमेदवार होते त्यातले काही जण विधान परिषदेवर आमदार असताना उमेदवारी मिळवून विधानसभेवर दाखल झाले आहेत. त्यामुळे त्यांच्या खाली झालेल्या जागांची निवडणूक प्रक्रिया लवकरच पार पडणार आहे, कारण नियमानुसार त्यांना फक्त एकाच सभागृहाचं सदस्यत्व मिळणार आहे. त्यानुसार 6 जागा रिक्त होणार आहे. त्यासाठी पुढच्या म्हणजे डिसेंबर महिन्यात निवडणुका होणार आहेत. त्यामुळे प्रतीक्षेत असलेल्या अनेकांच्या आशा आता वाढल्या आहे. कोणकोणत्या जागेवर पुन्हा निवडणूक होईल, कोणकोणत्या नेत्यांना आपलं पद सोडावं लागेल, जाणून घेऊया या व्हिडिओमधून. नमस्कार, मी सर्वेश, तुम्ही बघताय satte pe satta, म्हणजे अगदी थोडक्यात आणि तितकंच महत्त्वाचं. महाराष्ट्रासह आणखी 6 राज्यांमध्ये द्विसभागृहीय व्यवस्था आहे, म्हणजे विधानसभा सोबतच vidhan parishad स्थापन झालेली आहे. आता ही व्यवस्था सर्वच राज्यांमध्ये नाहीये. बहुतांश राज्यात फक्त विधानसभा अस्तित्वात आहे.
अहो मला सारखा दम लागतोय हो. आज माझा अजिबातच मूड नाहीये. मला ना कसं तरी होतंय. माझ्या हातापायाला मुंग्या येत आहेत हो. माझं खूप डोकं दुखतंय आज. अहो माझ्या थायरॉइडच्या गोळ्या संपल्या आहेत, लवकर आणून द्या ना.
या सगळ्या कुरकुरी आपण देखील रोज ऐकता का?
हो ना.
अहो या त्रासावर सोपा उपचार आहे, डॉक्टर चाटेज होमिओपॅथी क्लिनिक.
महाराष्ट्रात विधानसभा आणि vidhan parishad दोन्ही असल्यामुळे दोन्हींपैकी एका सभागृहाचं सदस्यत्व मिळवता येतं. दोघांचे पात्रता अटी या सारख्याच असतात आणि दोन्ही सभागृहाच्या सदस्यांना आमदार म्हणूनच संबोधलं जातं. एका सदस्याला एकाच वेळी 2 सभागृहांचं सदस्य असण्यास प्रतिबंध करण्याबाबतचा अधिनियमन 1957च्या अनुच्छेद 3 नुसार एकाच सभागृहाचा भाग होता येतं. त्यामुळे नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीत नवनिर्वाचित 6 विधानसभा सदस्यांना विधान परिषदेचा राजीनामा द्यावा लागणार आहे असं आपण ऐकत होतो. पण त्यांना सध्या तरी राजीनामा देण्याची आवश्यकता नाहीये, कारण विधानसभा सदस्य म्हणून त्यांचं नाव राजपत्रात प्रसिद्ध होताच आपोआप त्यांचं विधान परिषदेचं सदस्यत्व रद्द होईल. जर विधानसभेवर पराभव झाला असता तर मात्र vidhan parishad आणि विधानसभा दोन्ही जाणार होती. कोणकोणत्या नेत्यांनी विधान परिषदेचं सदस्यत्व सोडून विधानसभेसाठी उमेदवारी मिळवली होती ते बघूया. यामध्ये अक्कलकुवा मतदारसंघातून Aamshya padvi, लातूर ग्रामीण मतदारसंघातून भाजपाचे Ramesh Karad, नागपूर मध्य मतदारसंघातून प्रवीण दटके, जतमधून gopichand padalkar, कामठीमधून chandrashekhar bawankule, तर अजित पवार गटातील Rajesh Vitekar हे पाथरी मतदारसंघातून विजयी झाले आहेत. यामध्ये 4 भाजपाचे तर शिवसेना आणि राष्ट्रवादी अजित पवार गट यांचे प्रत्येकी एक एक आमदार आहेत.
विधान परिषदेवर सदस्यत्व मिळवण्यासाठी त्यांनी केलेली फिल्डिंग मोठी होती, कारण हे सर्वच नेते शिवसेना शिंदे गट आणि अजित पवार गटातील लोकसभेसाठी इच्छुक होते. मात्र त्यांनी लोकसभेला पाणी सोडून पक्षाचा आदेश राखत बंडखोरी टाळली होती, म्हणून पक्षाने त्यांचं पुनर्वसन करत विधान परिषदेवर त्यांना घेतलं होतं. पण विधानसभेची घोषणा होताच मंत्रिपदाची शक्यता दाट असल्यामुळे त्यांनी विधानसभा निवडणूक लढवली आणि ते विजयी झाले. आता मंत्रिपदी त्यांची नियुक्ती होईल का हे पाहणं महत्त्वाचं आहे. विधान परिषदेचे सदस्यत्व म्हणजे पुनर्वसनाचा पर्याय असतो. त्यासोबतच एखाद्या नेत्याचं नैतिक मूल्य कमी करून त्याला राजकारणात टिकवून ठेवण्यासाठी राजकीय नेत्यांनी वापरलेला हा पर्याय दिसतो. आता विधान परिषदेवरती स्थापनेपासूनच टीका केली जाते की vidhan parishad ही वेळखाऊ प्रक्रिया आहे, त्यावर नाहक खर्च होतो, पण महत्त्व कायमच दुर्लक्षित केलं गेलं. देशात 6 राज्यांमध्ये vidhan parishad असून घटक राज्याचे हे वरिष्ठ सभागृह आहे. महाराष्ट्र, बिहार, कर्नाटक, उत्तर प्रदेश, तेलंगणा, आंध्र प्रदेशात vidhan parishad अस्तित्वात आहे. घटनेच्या कलम 370 जम्मू काश्मीर विशेष तरतुदी काढण्यात आल्यानंतर कलम 3A अंतर्गत जम्मू काश्मीरच्या क्षेत्रात आणि सीमात बदल केल्यामुळे ते आता केंद्रशासित प्रदेश म्हणून घोषित केलं आहे. पण 31 ऑगस्ट 2019 पूर्वी तिथे vidhan parishad आणि विधानसभा दोन्ही अस्तित्वात होत्या. महाराष्ट्राच्या विधान परिषदेत 78 सदस्य आहेत. त्यांचा कार्यकाळ हा 6 वर्षांचा असतो आणि एकाच वेळी हे सभागृह बरखास्त केल्या जाऊ शकत नाही, कारण दर 2 वर्षांनी ठराविक सदस्य निवृत्त होतात. त्याऐवजी नवीन किंवा त्याच सदस्यांना पक्ष निवडून आणतो. हा मुख्य फरक विधानसभा आणि vidhan parishad यामधील असतो. 6 आमदारांची विधानसभेवर वर्णी लागली आहे, त्यामुळे विधान परिषदेतील त्यांची जागा मोकळी झाली आहे. त्यामुळे विधानसभेतील पराभूत सत्ताधारी पक्षांचे उमेदवार आपलं सदस्यत्व आणि आमदारपद टिकवण्यासाठी पक्षाकडे फिल्डिंग लावताना दिसत आहे. तर ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा आणि पाहत रहा satte pe satta.